जय हिंद. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. आज लातूर जिल्ह्यामध्ये भीषण पाणीटंचाई निर्माण झाली आहे. जलजीवन मिशनचे करोडोचे कामं झाले आहेत, पण त्या जलजीवन मिशनच्या कामाचं कसं झालं माहिती आहे का? कुत्रा दळतं आंधळ पीठ का, आंधळ दळतं कुत्रं पीठ खाते, अशी अवस्था ज्या जलजीवन मिशनची झाली आहे. एका एका गावामध्ये 2 कोटी 40 लाख, 2 कोटी 50 लाख असे खर्च लातूर जिल्ह्यामध्ये होऊन देखील आज अनेक गावाला पाणी नाही. कारण काशीराम तांडेची बातमी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेली, TV channel संपूर्ण महाराष्ट्र बातमी दाखवली. 70 वर्षाची महिला ते पाणी हापसून पाणी घेऊन जात आहे. असं भीषण अवस्था असताना जिल्ह्यातील पालकमंत्र्यांना माझी विनंती आहे, मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे, तात्काळ लातूर जिल्ह्यातील पाणी टंचाई निर्माण झाली आहे, त्या सर्व पाणी टंचाईचे सर्वे करण्यात यावा. कारण एवढा खर्च करून हा पैसा गेला कुठं? ठेकेदाराला गबर करण्यासाठी पैसा गेला का? ठेकेदाराच्या कामासाठी पैसा गेला का? करोडोचा खर्च करून नागरिकाला पाणी मिळत नाही म्हणजे काय? शोकांतिका, फार मोठी शोकांतिका. नुसतं तुट्या नळाचा बसवायचा आणि त्या नळाकडे बघत राहायचं, अशी अवस्था नागरिकांची झाली आहे. प्रत्येक गावामध्ये आज ते जलजीवन मिशनची कामं अर्धवट आहेत, कुठे कामं झाले आहेत, कुठे झालेले आहेत, कामं होऊन देखील पाणी पाणी मिळत नाही. म्हणून अशा ठेकेदारावर कारवाई व्हावी, संबंधित ग्राम सरपंच असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी. लोकांना पाणी मिळत नाही, ही एक शोकांतिका निर्माण झाली आहे. म्हणून बहुजन विकास अभियानच्या वतीने तात्काळ येत्या 10 ते 12 दिवसामध्ये हे सर्व जिल्ह्यातील सर्वे करण्यात यावा. ज्या ज्या गावामध्ये पाणी नाही, खेडेगावामध्ये भीषण टंचाई आहे, त्या गावात जाऊन सर्वे करण्यात यावा. अधिकाऱ्यांनी एक वेगळी समिती नेमून हे सर्वे करून घ्यावा. त्या ठिकाणी खरंच पाणी नाही, पाणी असूनसुद्धा आडमुठपणा देतात नाही, अशा ग्रामसभेवर कारवाई व्हावी. ही सर्व परिस्थिती जाणून घेऊन आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने शासनाला जागे करण्यासाठी येत्या 10 ते 15 दिवसामध्ये लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शासनाने का गेंड्याची कातडी पण सरकारने जागावा. तुम्हाला नंतर काय ताण लागल्यानंतर तुम्ही पाणी मिळत नाही, पुन्हा घरात होळ सोडणे का कामाचं आहे? आम्हाला ताण लागेल तेव्हा पाणी द्या, ही मागणी घेऊन आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने कलेक्टर ऑफिससमोर प्रचंड असे घागरी मोर्चा आम्ही काढणार आहोत, हे सांगू इच्छितो. जय हिंद.